हॅलो, नमस्कार मंडळी, मी अनिता. आज मी तुम्हाला पोहे कसे बनवायचे ते दाखवते. तर खूप छान असे टेस्टी बनलेले आहेत पोहे. तुम्ही पण असंच बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. इथे मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन ते तीन मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि मग नंतर आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे. तर इथे मी तीन वाट्या पोहे घेतलेले आहेत. ते आपल्याला चाळणीने चांगले चाळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातील कणी निघून जाईल. आणि आता मी एक पातेल्यात पोहे काढून घेते आणि दीड तांब्या पाणी ओतून स्वच्छ धुवून घेते. तर हे पोहे आपल्याला एक मिनिट असेच ठेवायचे आहेत आणि एका मिनिटाने ते आपल्याला हाताने सुटसुटीत करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि साखर टाकून घ्यायची. इथे मी एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकली आणि ते मिक्स करायचं. नंतर एक कढई घेऊन त्याच्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आणि सर्वात आधी शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की मग त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरच्या आणि कांदा टाकून घ्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. मग अर्धा चमचा हळद टाकायची आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि मग आता आपल्याला जे भिजवलेले पोहे आहेत ते टाकून चांगलं परतून घ्यायचं. नंतर वरून अर्धा चमचा तेल टाकून मी परतून घेत आहे, म्हणजे पोहे कोरडे लागत नाहीत. आता आपल्याला राहिलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. आता इथे मी एका प्लेटमध्ये पोहे काढून घेत आहे आणि ओलं खोबरं किसून घ्यायचं. खूप चवीला खूप छान लागतात पोहे. तर इथे आपले पोहे बनवून तयार आहेत. तुम्ही.